तो माझ्या सोयरिकीवर इथं मी आलो. आमदार साहेब, लग्नाच्या आधी मी एकदा इथं आलो. काय मला माहित होतं का इथली पोरगी भेटणार आहे. आणि आपल्या बाप्पा संघात आलतो मी, काशीराव वकील साहेब, त्र्यंबकराव दाजी, मी इथं आलो आपल्या शेतात. बारो तुम्हाला माहित आहे का भांत्याची घरी, तिथं आलो पवलो आणि मग आमच्या सासऱ्याच्या घराच्या पुढेच खेळलो. पण हेच बायको आहे म्हणून मला काय माहिती आहे. मग आले बाबा आमचे आबा शंकरराव, आमच्या आम्हाला लोक डोंगरातले म्हणतात, आता आम्ही डोंगरातले राहिले नाही, तुमच्यापेक्षा पुढे गेला. आबा आले, बघितले आणि माझं शिक्षण झालं होतं तेव्हा, नवीन शेती करायला सुरुवात केलो. आणि मग माझी इच्छा होती की अजून थोडंसं काही आपण सेट व्हावं आणि मग करावं. पण बरेच जण म्हणले जाऊन तरी या, बघून तरी या. म्हणलं बघितले की वाढत राहतंय. आबा तिथं आले, शाहू महाराजाची ट्रू कॉपी. त्या काय माणसाचं कर्तृत्व बघा, चुलते पुतणे कसे राहते माझ्याकडे बघा आणि आबा आणि बाप्पाकडे बघा. पोराच्या पोटाच्या पोराच्या पेक्षा का त्यांनी प्रेम आपल्या सगळ्या नातावर केलं. आणि एवढ्या मुली होत्या, आबानी कधी माझ्या भावाच्या पुतण्याची लेकरेत म्हणले नाही. आज समाजाला ह्याची गरज आहे मित्रांनो. बाप्पानी त्या ठिकाणी तशाच प्रकारचं आचरण केलं. म्हणजे आमचे सासरे निळकंठराव देखील माझ्याकडे माझ्या गावाला आले होते. एक वर्ष माझं लग्न ठरलं नाही, पण ह्या माणसाला काय दूरदृष्टी होती मला काही कळालं नाही. म्हणले पोरगी द्यायची तर शिरूलाच द्यायची. पण हे काय सगळं आपल्या हातात नाही, विधात्याने त्यावेळेस ठरविलं असं. आणि मग माझं लग्न झालं. माझ्या लग्नात ज्या काही कसरी होत्या ते आज सगळ्याच निघाल्या. त्यावेळेस काही नव्हतंच ना, फोटो देखील नाही. त्या चिखलाच्या गुलाब्यावर बसलं, लग्न लावलं, जा पोरगी घेऊन. इथली पोरगी माझ्या गावाला यायचं म्हणलं तर तेव्हा गाड्या डबड्या, एक दिवस लागायचा, परदेशात गेल्यासारखं वाटायचं. आणि बिचारी मला आली, तिनं खूप सहकार्य केलं, तिनं प्रत्येक कामामध्ये सहकार्य केलं, कधीच हट्ट केला नाही. तिचाही खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणून पारेकराचे आभार मानतो की चांगली पोरगी मला दिला. मी भेटला का नाही मला माहिती नाही. आणि आम्ही राजकीय माणसं आहोत, आम्हाला कार्यकर्त्याकडे लक्ष जास्त द्यावं लागतंय. अनेक कार्यक्रमाला मला येत आलं नाही राहुल भैया, त्यांना वाटत असेल आमदार झालाय आता कसं काय येईल, पण कार्यकर्ते आमचे एवढं रक्ताचं पाणी करून आमच्यासाठी उभा राहतात. प्रायोरिटी आमची कार्यकर्त्यावर असते. मागे एकदा कार्यक्रम ठेवला, मी म्हणलं नाही आता निवांत आहे. उस्मानाबादला उतरलो, तिथं उतरून इथं आलं पोरं, आज काही गडबड नाही. हे हेंगणे आता आलेत ना माझ्यासोबत, इथं अर्धा कार्यक्रम सुरू झाला की हेंगण्याची मंडळी वारली म्हणून सांगितलं. दीपक आता आटपतं घे, मला जावं लागतं आणि चार वाजता माती आहे. आमच्या राजकीय जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. महिला मंडळीने समजून घ्यावं लागतं. जसं मिलिटरीवाल्याची संबंध आहे तसाच आमचा संबंध आहे. हे सगळं समजून घेतलं, खंबीर आमच्या पाठीमागे राहिली, म्हणून हे आजचा दिवस आपल्याला बघता आला. आपल्या जीवनामध्ये असतंय कधी काय, आपण काम करणं, आपल्या मतदारसंघाचा विकास करणं, जवळच्या माणसाला न्याय देणं, जवळचे माणसं मोठे करणं आणि खुर्चीवर बसल्यावर सगळे माणसं माझे. जातीपातीचं राजकारण करायचं नसतंय. हे मला माझ्या नेत्यांनी शिकवलं नाही. माझ्या कारखान्यात, माझ्या संस्थेत जात कोणती आहे तर कामाची जात आहे. माझ्याकडे काही जेवढे कर्मचारी आहेत त्यांची जात विचारली नाही, त्यांचं क्वालिफिकेशन बघितलं आणि त्याच्यामुळे संस्था नीट चालू शकतात. हेच काम आपल्याला भविष्यात करायचं आहे. गावामध्ये खूप बदल झालाय, पण याच्यावर तुमची भरती होणार नाही. आज तुमचा सहकार मंत्री आहे, सोसायटीत काहीतरी करा, गावामध्ये रस्ते हे तर होत राहते, करावं लागेल, पण इथल्या भागातल्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. इथं पोटेन्शियल काय ती बघावं लागेल. उगं करायचं म्हणून करायचं नाही. तरुणांना पुढे आले पाहिजेत.